मुस्लिम बांधवांचा पवित्र सण हा रमजान महिना असल्याने पर्वाला सुरुवात झाली आहे. अशावेळी उत्सव साजरा करण्यासाठी विविध साहित्यांची खरेदी करण्यासाठी सर्व समाजातील नागरिक दरवर्षीप्रमाणे लावण्यात आलेल्या मीना बाजारात साहित्यांची खरेदी करायला येत असतात. या दरम्यान दोन एप्रिल ते नऊ एप्रिलपर्यंत लावण्यात येणाऱ्या मीना बाजारमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने हा मार्ग बंद करण्यात येणार आहे. जवाहर_गेट ते टांगापडाव इतवारापर्यंत मार्ग मीना बाजारकरिता राखीव ठेवण्यात आला आहे. वाहन चालकांची दुसऱ्या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन वाहतूक पोलीस विभागाने केले आहे.
जगात रमजान महिना हा मुस्लिम बांधवांचा पवित्र महिना समजला जातो. याच रमजान महिन्यात मुस्लिम बांधव रोजा म्हणजेच उपवास ठेवतात. अशाच शेवटच्या दिवशी नवनवीन कपडे परिधान करून नमाज अदा करून सर्वांना रमजान ईदीच्या शुभेच्छा दिल्या जातात. याच दिवसात शहरातील जवाहर_गेट ते टांगापडाव इतवारी मार्गावर अनेक वर्षांपासून मीना बाजार भरविण्याची परंपरा आहे. यावर्षी सुद्धा दोन एप्रिल ते नऊ एप्रिल पर्यंत याच मार्गांवर मीना बाजार आयोजित करणार असल्याने वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने हा मार्ग इतर वाहन आणि पादचाऱ्यांकरिता बंद राहणार आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस विभागाने हे महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून वाहन चालकांनी दुसऱ्या पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन सुद्धा वाहतूक पोलिसांनी केले आहे. दोन एप्रिल ते नऊ एप्रिल पर्यंत पर्यायी मार्ग म्हणून गांधी चौक येथून येणाऱ्या व जाणाऱ्या गिट्टी रेती मुरुम वाहतूक करणारी वाहने गांधी चौक, राजकमल चौक, जयस्तंभ चौक या मार्गाचा अवलंब करावा किंवा जुना बायपास मार्ग चपराशीपुरा चौक, बियाणी चौक, गर्ल्स हायस्कूल चौक, इरविन चौक, दीपक चौक मार्ग चित्रा चौककडे जाता येणार आहे, अशी माहिती सुद्धा वाहतूक पोलीस विभागाने स्पष्ट केली आहे.